Audio Jungle. Audio Jungle.
आजचे टोमॅटो बाजार भाव. बाजार समिती कोल्हापूर, आवक एकशे चौऱ्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर हजार रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर दीड हजार रुपये क्विंटल. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर, आवक एकशे पाच क्विंटल, कमीत कमी दर हजार रुपये, जास्तीत जास्त दर अडीच हजार रुपये, सर्वसाधारण दर सतराशे पन्नास रुपये क्विंटल. बाजार समिती खेड चाकण, आवक तीनशे सहा क्विंटल, कमीत कमी दर हजार रुपये, जास्तीत जास्त दर सोळाशे रुपये, सर्वसाधारण दर बाराशे रुपये क्विंटल. बाजार समिती श्रीरामपूर, आवक तेवीस क्विंटल, कमीत कमी दर आठशे रुपये, जास्तीत जास्त दर बाराशे रुपये, सर्वसाधारण दर हजार रुपये क्विंटल. बाजार समिती राहता, आवक पंच्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर हजार रुपये, सर्वसाधारण दर सहाशे पन्नास रुपये क्विंटल. बाजार समिती कळमेश्वर, आवक अठरा क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार पंधरा रुपये, जास्तीत जास्त दर अडीच हजार रुपये, सर्वसाधारण दर तेवीसशे पाच रुपये क्विंटल. बाजार समिती रामटेक, आवक साठ क्विंटल, कमीत कमी दर अठराशे रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर एकोणीसशे रुपये क्विंटल. बाजार समिती अकलूज, आवक पंधरा क्विंटल, कमीत कमी दर हजार रुपये, जास्तीत जास्त दर सोळाशे रुपये, सर्वसाधारण दर तेराशे रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे, आवक तीन हजार अठ्ठ्याहत्तर क्विंटल, कमीत कमी दर सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर सोळाशे रुपये, सर्वसाधारण दर अकराशे रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे खडके, आवक सतरा क्विंटल, कमीत कमी दर सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर आठशे रुपये, सर्वसाधारण दर सातशे रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे पिंपरी, आवक एकतीस क्विंटल, कमीत कमी दर बाराशे रुपये, जास्तीत जास्त दर सोळाशे रुपये, सर्वसाधारण दर चौदाशे रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे मोशी, आवक आठशे नव्वद क्विंटल, कमीत कमी दर पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर दीड हजार रुपये, सर्वसाधारण दर हजार रुपये क्विंटल. बाजार समिती नागपूर, आवक हजार क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार रुपये, जास्तीत जास्त दर तीन हजार रुपये आणि सर्वसाधारण दर सत्तावीसशे पन्नास रुपये क्विंटल. बाजार समिती वाई, आवक दोनशे क्विंटल, कमीत कमी दर हजार रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर दीड हजार रुपये क्विंटल. बाजार समिती मंगळवेढा, आवक एकाहत्तर क्विंटल, कमीत कमी दर दोनशे, जास्तीत जास्त दर बाराशे आणि सर्वसाधारण दर हजार रुपये क्विंटल. बाजार समिती मुंबई, आवक एकोणीसशे नऊ क्विंटल, कमीत कमी दर चौदाशे रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर सतराशे रुपये क्विंटल. बाजार समिती सोलापूर, आवक चारशे एकावन्न क्विंटल, कमीत कमी दर तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर अडीच हजार रुपये, सर्वसाधारण दर बाराशे रुपये क्विंटल. बाजार समिती नागपूर, आवक पाचशे क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार रुपये, जास्तीत जास्त दर अडीच हजार रुपये, सर्वसाधारण दर तेवीसशे पंचवीस रुपये.